विकसित भारताच्या संकल्पाला ग्रामीण विकासासोबत जोडणारं जी रामजी विधेयक संसदेत काल रात्री उशिरा झालेल्या चर्चेनंतर मंजूर. विधेयकाच्या विरोधात विरोधकांचा जोरदार गदारोळ आणि सभात्याग. अणुऊर्जाविषयक सुधारणा शांती विधेयकाला देखील संसदेची मंजुरी. देश आणि जगाच्या स्वच्छ हरित भवितव्याला निर्णायक बळ मिळण्याचा पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस. महत्त्वाच्या कामकाजाची अपेक्षा. संसदेत गदारोळ करणाऱ्या 8 खासदारांविरोधात भाजपाकडून हक्कभंगाची नोटीस. भारत ओमान दरम्यान CEPA म्हणजेच सर्वसमावेशक आर्थिक भागीदारी करारावर स्वाक्षरी. करारामुळे दोन्ही देशात व्यापार आणि गुंतवणुकीसाठी संधींची नवी दारं होणार खुली. CEPAसह भारत ओमान दरम्यान 7 सामंजस्य करार, सागरी वारसा, कृषी, उच्च शिक्षण आणि उद्योगविषयक करारांचा समावेश. पंतप्रधानांना ओमानच्या सुलतानांकडून ऑर्डर ऑफ ओमान हा ओमानचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान. सदनिका वाटप घोटाळा प्रकरणी अटक वॉरंटनंतर माणिकराव कोकाटे यांनी दिलेला मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला. मुंबई महापालिकेच्या 227 जागांपैकी 150 जागांवर भाजपा, सेना, RPI युतीचं एकमत. उर्वरित बोलणी लवकरच पूर्ण होतील, संयुक्त पत्रकार परिषदेत माहिती. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या 5 T20 cricket सामन्यांच्या मालिकेतला 5वा आणि अखेरचा सामना आज अहमदाबाद इथं होणार. संध्याकाळी 7 वाजता होणार सुरुवात.